नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर अशी श्रीकृष्णाची गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि गवळणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. आशा ही होती श्रीकृष्णाची, होणार सून मी यशोदेची. आशा ही होती श्रीकृष्णाची, होणार सून मी यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. पिचकारीमध्ये भरुनी रंग, भिजवू नको रे माझे अंग. पिचकारीमध्ये भरुनी रंग, भिजवू नको रे माझे अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. एका जनार्दनी ऐशा रीती, समजू नको रे कान्हा प्रीती. एका जनार्दनी ऐशा रीती, समजू नको रे कान्हा प्रीती. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला. यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. धन्यवाद.